नमस्कार, माझं नाव ऋषिकेश शिरीष साहुजी, राहणार छत्रपती संभाजीनगर. माझ्या कवितेचे शीर्षक आहेत गर्वाच्या धुक्यात तू तुझी हरवून गेला माणुसकी माणसा. गर्वाच्या धुक्यात तू तुझी हरवून गेला माणुसकी माणसा. नाही तुला कोणाचीच पर्वा आता, नाही तुला कोणाचीच पर्वा आता माणसा. थोडी तरी माणुसकी बाळग माणसा, थोडी तरी माणुसकी बाळग माणसा. पैशाचा नको आहारी जाऊ तू इतका माणसा, पैशाच्या आहारी नको जाऊ तू इतका माणसा. थोडी तरी माणुसकी बाळग तू माणसा. गर्वाचं घर कधी ना कधी रिकामं होणारच, गर्वाचं घर कधी ना कधी रिकामं होणारच माणसा. नको तू आहारी जाऊ त्याच्या इतका माणसा, नको आहारी जाऊ तू त्याच्या इतका माणसा. गर्वाच्या धुक्यात तू तुझी हरवून गेला माणुसकी माणसा, गर्वाच्या धुक्यात तू तुझी हरवून गेला माणुसकी माणसा. पहिले होते तुझ्या वागण्या बोलण्यात साधेपणा, पहिले होते तुझ्या बोलण्यात वागण्यात साधेपणा. आता नाही राहिले तसे काही, आता नाही राहिले तसे काही. गर्वाच्या धुक्यात तू तुझी हरवून गेला माणुसकी माणसा. पहिले होते तुझ्यात साधेपणा, वेगळेसे काहीतरी, पण जेव्हापासून मिळाली तुला नशिबाची साथ अशी काही की की तू पैशाच्या श्रीमंतीत हरवून गेला तू तुझी माणुसकी माणसा. पैशाच्या श्रीमंतीत तू तुझी हरवून गेला माणुसकी माणसा. पहिले कष्टाची जाण होती तुला, पहिल्या कष्टाची तुला होती जाण, आता नाही राहिले तसे काही. पैशाच्या श्रीमंतीत तू तुझी हरवून गेला माणुसकी माणसा, पैशाच्या श्रीमंतीत तू तुझी हरवून गेला माणुसकी माणसा. जुन्या आठवणींचा, जुन्या सहवासाचा विसर पडून गेला तुला माणसा. म्हणूनच म्हणूनच पैशाच्या श्रीमंतीच्या धुक्यात तू माणुसकी विसरून गेला तुझी माणसा. पैशाच्या श्रीमंतीत तू विसरून गेला तुझ्या माणुसकीला माणसा.